जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील कापड उत्पादकांवर वीज दरवाढीचा मोठा फटका बसला असून प्रति युनिट 75 पैसे ते 125 पैसे अशी दरवाढ झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. यंत्रमाग धारकांच्या संघटनांनी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्याकडे जाण्याची तयारी सुरू केली आहे आणि शहरावर दरमहा सुमारे 45 कोटीच्या बोजातून सुटका होईल का याची चाचपणी सुरू आहे. वीज दरवाढ झाल्याने यंत्रमाग धारकांच्या संघटनांनी ट्रेडिंग चालकांकडे मजुरीत पीक प्रति 2 पैसे दरवाढ मागितली. त्याची अंमलबजावणी पूर्णपणे झाली नसली तरी त्याची सुरुवात झाल्याचं कारखानदार संघटना नेत्यांनी सांगितलं. इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, शेजारच्या कर्नाटक सीमा भागातील बोरगाव, जत्राट, कारदगा, भोज आदी ठिकाणी वस्त्रोद्योग आहेत. तेथे 10 हॉर्स पॉवरपर्यंत वीज मोफत आहे. मात्र आपल्या महाराष्ट्रात 27 हॉर्स पॉवरच्या वर 125 आणि 27 हॉर्स पॉवर खाली वीज वापर करतात. अशा वस्त्रोद्योगांसाठी 75 पैसे प्रति युनिट वीज दर वाढलेत. इचलकरंजीची एकूण दरवाढ पाहता दरमहा 45 कोटीचा हा अतिरिक्त बोजा पडणार आहे. इचलकरंजीतील कापड उत्पादक कामगार मिळत नसल्याने हैराण झालेत. त्यात वीज दरवाढीने आर्थिक गणित बिघडलंय. मजुरी बेसवर कापड विणून देणाऱ्या कारखानदारांना प्रति पीक 2 पैसे मिळाले तर सहकार्य होणार आहे असं सांगितलं. वीज दर वाढीतून मार्ग काढण्यासाठी स्थानिक आमदार राहुल आवाडे, आमदार अशोक माने तसेच विटा येथील आमदार बाबर, मालेगाव भिवंडी मधील लोकप्रतिनिधी आणि मंत्री यांच्याशी बोलणी करण्यासाठी संपर्क सुरू आहे अशी माहिती ही देण्यात आली आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ डिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.